कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये नेमणुकीला असताना सन 2018 या काळामध्ये तपासाला दिलेले अनेक गुन्हे दीर्घकाळ प्रलंबित ठेवले आणि त्यातील 26 गुन्हे गायब केले. तसेच जप्त केलेला मुद्देमाल जमा न करता त्याचा अपहार केल्याप्रकरणी सहाय्यक फौजदाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या प्रकरणी पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांनी फिर्याद दिली आहे. प्रशांत शामवेल मिसाळ असं गुन्हा दाखल झालेल्या सहाय्यक फौजदाराचं नाव आहे. ते सध्या श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये नेमणुकीस आहेत. सन 2012 ते 2018 या दरम्यान सहाय्यक फौजदार मिसाळ हे कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये नेमणुकीसाठी होते. नेमणुकीला असताना त्यांच्याकडे तपासावर असलेले एकूण 68 गुन्हे दीर्घकालीन तपासावर प्रलंबित ठेवले. त्यामध्ये भाग 1 ते 5, भाग 6, अकस्मात मृत्यू, दारूबंदी, जळीत, मोटार वाहन कायदा आदी गुन्ह्यांचा समावेश होता. त्यांच्याकडे असलेल्या अनेक गुन्ह्यांची कागदपत्रेच हाती लागत नसल्यामुळे पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांनी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांना पत्र पाठवून सहाय्यक फौजदार मिसाळ यांना गुन्हे निर्गतीसाठी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये बोलावून घेतलं होतं. 7 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान मिसाळ हे कोपरगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे निर्गतीसाठी आले. मात्र या काळामध्ये त्यांनी एकाही गुन्ह्याची निर्गती केली नाही. त्यांच्याकडे तपासाला असलेले 26 गुन्हे गायब असल्याचं निदर्शनास आलं आणि इतर सर्व गुन्हे प्रलंबित असल्याचं स्पष्ट झालं. तर गुन्ह्यामधील जप्त मुद्देमालाच्या पावत्या करून त्या जमा करण्याऐवजी हा मुद्देमाल स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अपहार केल्याचं निदर्शनास आलंय. या प्रकरणी शुक्रवारी उशिरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या फिर्यादीवरून सहाय्यक फौजदार प्रशांत मिसाळ यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या कलम 188, 217, 218, 20, 409 यान्वये कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला.
आम्ही पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांनी ऑगस्ट 2018मध्ये कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेला आहे आणि त्यानंतर कोपरगाव पोलीस स्टेशनला सर्व तपासी अंमलदार यांच्याकडं तपासावर प्रलंबित असलेल्या गुन्ह्यांचा आढावा घेतला असता ASI Prashant Misal हे सन 2012पासून 2018पर्यंत पोलीस स्टेशनला कार्यरत होते आणि त्यांच्याकडं भाग 5, भाग 6, दारूबंदी, जुगार, अकस्मात मृत्यू, परत अकस्मात जळीत आणि मोटार वाहन कायद्याखाली एकूण 68 प्रकरणं दीर्घकाळपासून विनाकारण प्रलंबित ठेवल्याचं निदर्शनास आलं होतं. त्या संदर्भात त्यांना त्यांची ताबडतोब निर्गती करण्याबाबत वेळोवेळी सूचना दिल्या, परंतु त्यांनी आमच्या सूचनांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आणि सदर गुन्ह्यांची निर्गती केली नाही. त्यामुळं सदर सर्व प्रकरणामध्ये संबंधित गुन्ह्यातील आरोपी आहेत त्यांना 100% त्याचा फायदा पोहोचवण्याचा त्यांचा इरादा होता, हे आमच्या चौकशीमध्ये निष्पन्न झालं. त्यानुसार आम्ही स्वतः काल सरकारतर्फे फिर्यादी होऊन संबंधित ASI Prashant Misal यांच्याविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 50/2019 कलम 217, 218, 188, 201 व 409 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर प्रकरणी API Borse यांच्याकडे सदर गुन्ह्याचा तपास देण्यात आलेला आहे.
साहेब, त्यांच्याकडे काय मुद्देमाल आहे, काय आहे?
हो, बरोबर. अगदी एकूण 68 प्रकरणं आहेत, त्यातल्या काही गुन्ह्यांमध्ये त्यांनी मुद्देमाल पण त्यांनी जप्त केला होता आणि काही गुन्ह्यांमध्ये रक्कम पण होती, कॅश रक्कम पण होती आणि ती त्यांनी ताबडतोब गुन्हा दाखल झाल्यानंतर संबंधित मुद्देमाल असो किंवा रक्कम असो ती जप्त केल्या गेल्या ताबडतोब त्यांनी ती संबंधित पोलीस स्टेशनचे मुद्देमाल कारकून आहे त्यांच्याकडे जाऊन ती जमा करावी आणि त्या संदर्भातली मुद्देमाल पावती फाडून ती गुन्ह्याच्या कागदपत्रात लावणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी तसं न केल्यामुळे सदर प्रकरणी सदर गुन्ह्यामध्ये आपण कलम 409 भादवी हे सुद्धा कलम लावण्यात लावलेलं आहे.
हं, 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 हं.
त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी सदर रकमेचा वापर केल्याचं आमच्या निदर्शनास आल्याने सदर गुन्ह्यामध्ये कलम 409 हे वाढवण्यात आलेला आहे.
किती रक्कम किंवा किती
जवळपास 820 रुपये अशी रक्कम आहे दोन गुन्ह्यामधली, परंतु रक्कम छोटी असो किंवा मोठी असो ते शासकीय मुद्देमाल आहे आणि शासकीय मुद्देमाल असणार एक वर्षापेक्षा जास्त काळ त्यांना स्वतःकडे ठेवता येत नाही.
हां, ओके, thank.
Shankar Dupargude सह दीपक जाधव, C news Marathi, Kopargaon.